नमस्कार. नर्मदा परिक्रमेबाबत मी कालच एक व्हिडिओ टाकला होता फेसबुकवर आणि अनेकांनी तो ऐकला असेल. त्याच्यात मी आणखीन एक म्हटलं होतं की ही परिक्रमा करताना मी जी छोटी परिक्रमा केली एक दिवसाची 4 तासांची, चैत्राची पौर्णिमा केली जाते, ती उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा मी केली. आणि ही उत्तरवाहिनी परिक्रमा करत असताना आम्ही गरुडेश्वर या ठिकाणी, गुजरातचे गरुडेश्वर म्हणून जे गाव आहे त्या गावात राहिलो होतो. तर ह्या गावात असताना आणि जे आम्ही 2-3 दिवस गरुडेश्वरला होतो तेव्हा मला एक अतिशय वाईट अनुभव आला आणि मला खूप वाईट वाटलं. हे जे काही मी बघितलं ते होता कामा नये असं मला वाटलं. नर्मदा मैया ही कुमारी आहे असं म्हटलं जातं आणि ती कुमारी असल्यामुळे नर्मदा मैयाची परिक्रमा झाली की तिथे कुमारी पूजन असा एक कार्यक्रम केला जातो आणि हा कुमारी पूजनचा कार्यक्रम झाल्यानंतर ही परिक्रमा पूर्ण होते असे अनेकांचं मत आहे. यामुळे नर्मदा परिक्रमा जे जे करतात ते नर्मदा परिक्रमा करून पूर्ण करून आल्यावर कुमारिकांचं पूजन करतात. हे कुमारिकांचं पूजन मंदिरामध्ये होऊ शकतं, हे कुमारिकांचं पूजन घरोघरी होऊ शकतं. अनेक घरी याची योजना केली जाते, किंबहुना तिथे पाट्याच आहेत की आमच्याकडे कुमारी पूजनाची आम्ही सगळी व्यवस्था करतो. तर हे पूजन करत असताना ती जी कुमारी मुलगी असते छोटी, तिला काही दान दिलं जातं, काही भेटवस्तू दिल्या जातात, तिचं पूजन केलं जातं. ही सगळी योजना आहे. प्रथेप्रमाणे परंपरेप्रमाणे ही करावं की नाही करावं काहीच हरकत नाही करायला. ज्यांना करायचं आहे, ज्यांची जी श्रद्धा आहे कुमारी पूजन करायची त्यांनी ते जरूर करावं. पण त्याचा एक अत्यंत वाईट परिणाम हा मी तिथे गरुडेश्वरला बघितला आणि तो म्हणजे असा की कुमारी जी मुलगी असते तिला दान दिल्याने आपल्याला पुण्य मिळतं असा हा समज जो आहे किंवा अशी जी मान्यता आहे, त्या मान्यतेमुळे असं झालेलं आहे की तिथे गरुडेश्वरला राहणाऱ्या ज्या कुमारी मुली आहेत, छोट्या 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 मुली, 4 वर्षाची, 5 वर्षाची, काहींचं तर म्हणजे त्या मुलीला कडेवर घेतलं होतं आईने. तर हे सर्वजण अक्षरशः भीक मागितल्यासारखं या नर्मदा परिक्रमावासींच्या मागे फिरत असतात. दिवसभर या मुली पायात काही त्यांच्या अनेकांच्या चप्पली नसते. कोणीही नर्मदा परिक्रमा करणारे दिसलं किंवा बाहेरगावचं कोणीतरी आलेलं दिसलं त्यांना, त्यांना चेहरेपट्टीवरनं कळतं की त्या अक्षरशः मागे लागतात. एखाद्याने भीक मागावी तशी भीक मागत मागत त्यांचं दान दो, दान दो, दान दो, पुण्य लगेगा, दान दो, पुण्य लगेगा असं सतत मागे लागतात. आणि अतिशय वाईट आहे. म्हणजे कुमारी पूजन हे उत्तम आहे, पण ते कुमारी पूजन कसं होतं, ते सन्मानाने होतं. त्या कुमारिकेची त्याला सन्मान दिला जातो.
आणि तिचं पूजन केलं जातं. तिला जे दान दिलं जातं ते तिला सन्मानाने दिलं जातं, जे घरी करतात किंवा मंदिरात करतात. पण हे जे रस्त्यावर चालताना हे भीक मागितल्यासारखं होतं. त्या मुली अक्षरशः हात पुढे करून जसं असं भीक मागतात ना, तसे भीक मागत फिरत असतात. काही काही तर इतक्या म्हणजे मागे लागतात, मागे लागतात की कुछ दो मा, कुछ दो मा. ते इतक्या मागे लागतात की काही काही परिक्रमावासी कंटाळून जातात त्यांना आणि बाजू हट, बाजू हट असं करतात. म्हणजे त्यांची हेटाळणी केली जाते. मला असं वाटतं की आपल्या संस्कृतीत हे अजिबात होता कामा नये. हे गावाने ही जबाबदारी घेतली पाहिजे किंवा नर्मदावासियांनी ही स्वतः जबाबदारी घ्यावी की रस्त्यावर जर एखाद्या कुमारी मुलीनी जर दान मागितलं तर तिला दान देऊ नका. कारण एकदा तुम्ही तिला दान दिलात की तिला ही सवय लावता तुम्ही. लहान मुली असतात तर त्यांना समजत नाही आपण काय करतोय ते. पण या लहान मुलींना त्यांच्या आई वडील, त्यांचे पालक पाठवतात. काही ठिकाणी ते पालक पण बसलेले असतात, ते पण दान मागतात. छोटी छोटी बाळं घेऊन येतात, जी कुमारी असते असं छोटंसं बाळ हातात घेऊन येतात आणि म्हणतात इसको दान दो. तर आपण आपल्या मुलींना भीक मागायला शिकवायचं आहे की आपल्या मुलींना स्वाभिमान शिकवायचं आहे, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून माझी ही प्रार्थना आहे सर्व नर्मदावासियांना की वाटेत जर तुम्हाला कोणीही मुली दिसतात तिथे, त्या भीक मागत असतात आणि मग काही जण त्यांना बिस्किटाचे पुडे देतात, काही जण त्यांना पैसे देतात. काही मी एक बघितलं तर एका पिशवीमध्ये गुलाबी रंगाचा प्लास्टिकचा कंगवा होता, एक नेलपॉलिशची बाटली होती आणि एक बिस्किटाचा पुडा होता. ज्यांनी हे दिलं त्यांनी खूप प्रेमाने दिलं असेल, पण त्याचा परिणाम हा वाईट होतोय. आणि मी बहुतेक ठिकाणी असं बघितलं की हे जे दान दिलं जातं ते तिथल्याच दुकानातनं घेतात, तिथल्याच दुकानाच्या पिशवीतनं आणि ते दान देतात. पण ते जे दान दिलेलं असतं ते परत त्या दुकानात पोचतं आणि ते परत विक्री केलं जातं. आणि ह्या सवयी, ह्या वाईट सवयी या लहान मुलींना, म्हणजे ज्यांना व्यवस्थित दोन्ही वेळेचं जेवण मिळतं आहे त्या मुलींना आपण दान देतो म्हणून त्यांना ही भीक मागायची सवय लागणे, अक्षरशः भिकाऱ्यासारख्या मागे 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 फिरत असतात आणि हेटाळणी होत असते. खूप जणींना मी बघितलं, पैसे दिले ना तर जवळच्या दुकानात जातात आणि कुरकुरे आणि काय जे खायचे पदार्थ असतात त्यांचे छोटी छोटी पाकिट असतात ती घेतात आणि ती पाकिटं खातात. तर माझी नर्मदावासियांना विनंती आहे की कृपा करून रस्त्यावरून तुम्ही जाताना, परिक्रमा करताना किंवा रस्त्यावर तुम्ही असताना कुमारिकेने जर दान मागितलं तर हे दान पुण्य आहे असं मला अजिबात वाटत नाही. हे दान देणं म्हणजे त्या मुलीला भीक मागायला शिकवणं हा प्रकार आहे. आपल्या मुलींना आपण भीक मागायला शिकवता कामा नये. त्यामुळे कृपा तुम्ही जर हे दान द्यायचं बंद केलं ना तर ही भीक मागायची, रस्त्यावर उभं राहून भीक मागायची पद्धत बंद होईल. आणि मग जर तुम्हाला कुमारिका दान करायचं असेल, पूजन करायचं आहे, ते पूजन करा आणि पूजनाच्या वेळेस त्या कुमारिकेच्या हातात तिला सन्मानाने ते दान द्या. तिच्या मनात तो सन्मान राहिला पाहिजे, तिच्या डोक्यात तो सन्मान राहिला पाहिजे. तिच्या डोक्यात आपण लहानपणी भीक मागत फिरत होतो हे जर तुम्ही टाकलं तर हे चुकीची गोष्ट आहे. हे आपण करता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणून माझी ही विनंती आहे, कृपा करून आपल्या मुलींना भिकारी बनवू नका. जय हिंद.